नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर तालुक्यात अतिवृष्टी, लाखांदूर व विरली मंडळात सर्वाधिक पाऊस. तालुक्यात गेल्या 3 दिवसापासून हलक्या व मध्यम स्वरूपाच्या पावसाची सततधार सुरू आहे. मात्र सोमवारी सायंकाळपासून झालेल्या पावसाने जोर पकडला असून झालेल्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण तालुक्यात अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. यात लाखांदूर व विरली मंडळाअंतर्गत सर्वाधिक पावसाची नोंद झाली असून आता शेतकऱ्यांनी धान रोवणीला जोमाने सुरुवात केली आहे. गेल्या अनेक दिवसांच्या उसंतीनंतर रविवारपासून पावसाने जोरदार बॅटिंग करणे सुरू केले आहे. रविवारी लाखांदूर तालुक्यात हलक्या व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्यास सुरुवात झाली. सोमवारी दिवसभर पावसाच्या सततधार कोसळल्या, मात्र सायंकाळी उशिरा पावसाने जोर पकडला. यात मुसळधार पाऊस पडून तालुक्यात अतिवृष्टी झाली आहे. आतापर्यंत तालुक्यातील 5 मंडळापैकी सोमवारी झालेल्या पावसाची लाखांदूर मंडळात 139.1 मिलीमीटर व विरली मंडळात 109.4 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्याचप्रमाणे भागडी येथे 95.5 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मासळ येथे 91.6 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, तर बारवा येथे 60.4 मिलीमीटर पाऊस पडला आहे. पावसामुळे काही भागात नदी नाल्यांना पाणी आले असून शेतकऱ्यांनी खरीप पिकांची लागवड वेगाने सुरू केली आहे. तहसील प्रशासन व हवामान विभागाच्या अहवालानुसार पुढील काही दिवसात हलक्या फुलक्या सरी सुरू राहण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर असाच राहिल्यास तालुक्यातील जलसाठ्यांमध्ये वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आज मंगळवारीपासूनच पावसाने जोर पकडला असून कधी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणे सुरू आहे.